नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 1530 कोटी रुपये खरीप पीक विमा अग्रिम सन 2025 मंजूर. दोन कंपन्याचा पीक विमा आला. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025 करता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित कंपन्यांना अदा करण्यासाठी बँक खातेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबतचा 7 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, हा पीक विमा कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. राज्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यास अन्वये मान्यता देण्यात आली असून सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2025 ते रब्बी हंगाम सन 2025-26 या कालावधीत भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard General Insurance Company दोन विमा कंपनीमार्फत शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. आता केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना 6/11 सन 2024 तसेच केंद्र शासनाने 1/4/2025 व 11/4/2025 रोजीच्या पत्रान्वये प्रधानमंत्री पीक विमा योजना अंमलबजावणीच्या अनुषंगाने दिलेल्या सूचनानुसार खरीप 2025 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजनेची सुरळीत अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी ESCROW bank खाते सुरू करणे तसेच या योजनेअंतर्गत पुढे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर विमा अर्ज करण्यापूर्वी मागील खरीप हंगामातील विमा नोंदणीनुसार एकूण देय राज्य विमा हप्त्यापैकी 50% राज्य हिस्सा अनुदान अग्रिम प्रथम हप्ता म्हणून ESCROW bank खात्यामध्ये वर्ग करणे ही पूर्व अट आहे. तद अनुषंगाने येथील शासन निर्णयान्वये प्रस्तुत योजनेअंतर्गत ESCROW bank खाते उघडण्यास मान्यता देण्यात आली असून आता कृषी आयुक्तालयाने सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025 करता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेच्या ESCROW bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यानुसार सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025 करता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्याच्या योजनेच्या ESCROW bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजना अंमलबजावणीच्या अनुषंगाने दिलेल्या सूचना आणि तद अनुषंगाने कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी याचा विचार करता सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2025 करता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रुपये 1530 इतका निधी मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्याच्या योजनेच्या ESCROW bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता लवकरच या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.